नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आज आपण मित्राच्या रूमवरती झोपलो होतो. तर आता मस्तपैकी झोपून उठून झालेलं आहे आपलं. हे बघा आपले मित्र, अय दलिंदर, हा बघा, हा बघा इथं जायले. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आज आपण जाणार आहेत कुठेतरी यात्रेला, तुम्हाला कळून कुठे जाणार आहे. तर आता आपण आपल्या घरी जायलो. शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर गिर सगळं ठोकून टाका आधीच. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपलं कसं आवरून करून झालेलं आहे. आता आपण गाडीवरती आता चाललो मस्तपैकी. कोणत्या गावाला चाललो ती शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तेव्हा तुम्हाला कळेल आपण कोणत्या गावाला चाललो. हा बघा, सगळे आपण चार गाड्या घेऊन चाललो निघा. शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि काय होते काय नाही ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल ना, आपण कोणत्या गावाला चाललो यात्रेला ते पण कळेल. हा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. जय कोपी.
तर मित्रांनो, कसं असते माहिती का, बाहेर गावी जत्रा गित्राला जायचं म्हणल्यावर कशी सगळी गँग गोळा झालेली असते. बघा, आपण आता गाडी गिडी घेऊन मस्तपैकी सगळे पोरं आपले मित्र गाडी घेऊन मस्त चाललात. आता जाता जाता एका मित्रानं बोलील तर तिथे गेला, ते एकदा थांबला. त्या बघा इथं आता निघायचं आपल्याला. गेलात मस्तपैकी दुकानावर. कसं आता जायचं म्हणल्यावर काही ना काहीतरी घ्यावंच लागेल ना. मग इथून एकदा गॉगल घेतला, गाडी बसला दादा, नंबर एक निघाला दादा. बघा, हा बघा, रस्त्यानं रस्त्यात काय शूट घेतला नाही, तर पोहोचलेलो होतो आपण. बघू शकता कसं आहे काय नाही, नंबर एक खतरनाक सीन आहे इथं. जत्रेला आलो होते, ओळखा कुठलं आहे आणि कमेंटमध्ये सांगून द्या कुठले काय नाही सगळं तुम्हाला माहीत असेल तर. आणि जर माहीत नसेल तर मी सांगतोच शेवटला, ब्लॉगच्या शेवटला ऐका कुठले लोकेशन कुठले काय नाही सगळं सांगून देतो. आणि बघा आता आपण कसं जत्रा गित्र्यामध्ये मग जरा फिरूत म्हणलं, जरा धिंगाणा दिसू लागला, मध्ये गर्दा दिसू लागला. चला मध्ये जाऊ दादा आपण. हा बघा, मध्ये गेलेलो तर लय खतरनाक खतरनाक धिंगाणा येतो, धिंगाणा चोर लागला सगळा. काय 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 इकायला आलते इथं, भावली आणि गेवली आणि लय खतरनाक खतरनाक सगळे पोरं पांगलेली होती. मध्ये आले आले सगळे मित्र गायब झालते. भावांनो, लोकेशन आहे आमच्या इकडला गवळी पिंपरी मधला. आणि ब्लॉग कसा काय ना वाटलं सगळं कमेंटमध्ये सांगून द्या आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब सगळं ठोकून द्या. आणि ब्लॉग कसा काय नाही वाटला सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.